पीएसबी अलायन्स प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना, पाच मोठ्या सरकारी बँकांची एकत्र येऊन नवी आघाडी, कर्ज वसुली प्रक्रियेत मोठे बदल अपेक्षित. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. भारतीय बँकिंग क्षेत्रात सध्या मोठे बदल घडत आहेत. बँकिंग व्यवहारांमध्ये अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आणि विशेषतः कर्जवसुली प्रक्रिया अधिक प्रभावी करण्यासाठी देशातील प्रमुख बँका नवनवीन उपक्रम राबवत आहेत. याच मालिकेत आता एक अत्यंत महत्त्वाचा नवीन अध्याय सुरू होतोय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार देशातील पाच मोठ्या सरकारी बँका एकत्र येऊन पीएसबी अलायन्स प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी स्थापन करण्याच्या तयारीत आहेत. कोणत्या बँका यामध्ये सहभागी होत आहेत? या महत्त्वपूर्ण आघाडीमध्ये state bank of India, Punjab national bank आणि बँक ऑफ बडोदा यांसारख्या बँकांचा समावेश आहे. एकूणच पाच महत्त्वाच्या सरकारी बँका एकत्र येत हा अभिनव उपक्रम राबवणार आहेत. या एकत्रित प्रयत्नांमुळे सरकारी बँकांच्या कर्ज वसुली प्रक्रियेत मोठे बदल अपेक्षित आहेत. पीएसबी अलायन्स प्रायव्हेट लिमिटेडचं मुख्य कार्य पाच कोटी रुपयांपेक्षा कमी रकमेच्या म्हणजेच वैयक्तिक कर्ज, गृहकर्ज, शैक्षणिक कर्ज आदी आणि एम एस एम ई म्हणजे सूक्ष्म आणि लघु आणि मध्यम उद्योगांसाठी दिली जाणारी कर्ज, या कर्जांची वसुली करणं हे असेल. सोप्या शब्दात सांगायचं तर या पाचही बँकांनी दिलेल्या लहान आणि मध्यम आकाराच्या कर्जांची वसुली करण्याची जबाबदारी ही नवीन कंपनी पार पाडेल. सध्या प्रत्येक बँक आपल्या स्तरावर कर्ज वसुली प्रक्रिया हाताळते. यामुळे मनुष्यबळ, संसाधनं आणि वेळेचा मोठ्या प्रमाणावर वापर होतोय. बँकिंग क्षेत्रातील वाढते नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स म्हणजेच एन पी ए अर्थात थकीत कर्ज ही एक मोठी समस्या बनली आहे. विविध बँकांमधील कर्ज वसुली प्रक्रियेत एकसारखेपणा आणणं, संसाधनांचा एकत्रित वापर करून कर्ज वसुलीची कार्यक्षमता वाढवणं, बँकांवरील ताण कमी करणं, लहान कर्जांच्या वसुलीचा ताण बँकांवरील कमी करून त्यांना मोठ्या कर्जांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करणं, थकीत कर्जांचं प्रमाण कमी करून बँकांची आर्थिक स्थिती मजबूत करणं. विशेषतः केवळ कर्ज वसुलीवर लक्ष केंद्रित केल्यानं या कामात अधिक विशेषज्ञता प्राप्त करणं. या नवीन व्यवस्थेचा ग्राहकांवर, विशेषतः कर्जदारांवर काय परिणाम होईल हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ग्राहकांना पाच कोटींहून कमी कर्जांसाठी एकच आणि मानक वसुली प्रक्रिया अनुभवायला मिळेल. बँकांवरील ताण कमी झाल्यानं पीएसबी अलायन्स ही कंपनी कर्जदारांशी संवाद साधून त्यांना परतफेडीसाठी व्यवहार्य पर्याय देऊ शकते. एकाच कंपनीमार्फत वसुली होत असल्यानं कर्जदारांना त्यांच्या थकबाकी आणि वसुली प्रक्रियेबद्दल अधिक स्पष्ट माहिती मिळण्याची शक्यता आहे. लवकर समस्या निवारण. जर कंपनीनं कार्यक्षमपणे काम केलं तर ग्राहकांच्या कर्ज परतफेड संबंधित समस्यांचं निवारण जलद गतीनं होऊ शकतं. सध्या ग्राहक थेट बँकेच्या शाखेशी किंवा कर्ज विभागाशी संवाद साधतात. आता पीएसबी अलायन्स ही स्वतंत्र कंपनी असल्यानं ग्राहकांना त्यांच्याशी संवाद साधावा लागेल, ज्यामुळं सुरुवातीला थोडा गोंधळ निर्माण होऊ शकतो. ही कंपनी केवळ वसुलीवर लक्ष केंद्रित करणार असल्यानं ती ग्राहकांच्या वैयक्तिक परिस्थितीबद्दल किंवा अडचणींबद्दल तितकी संवेदनशील नसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांचा मुख्य उद्देश कर्जाची वसुली करणं हाच असेल. वसुलीचा वेग वाढवण्यासाठी पीएसबी अलायन्स कठोर आणि न बदलणारी म्हणजेच नॉन निगोशिएबल धोरणं अवलंबू शकते, ज्यामुळं कर्जदारांना अडचणी येऊ शकतात. जर वसुली प्रक्रियेबद्दल काही तक्रार असेल तर ती थेट बँकेऐवजी पीएसबी अलायन्सकडे नोंदवावी लागेल. यातून योग्य निराकरण न झाल्यास बँकेकडं आणि नंतर नियामकाकडं जावं लागेल, ज्यामुळं वेळ लागू शकतो. कर्जदाराची वैयक्तिक आणि आर्थिक माहिती बँकेकडून या नव्या कंपनीकडे शेअर केली जाईल. यामुळं डेटा गोपनीयतेबद्दल काही प्रमाणात चिंता निर्माण होऊ शकते, जरी सुरक्षा उपायांची अपेक्षा असली तरीही. पीएसबी अलायन्स प्रायव्हेट लिमिटेड ची स्थापना ही भारतीय बँकिंग क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण रणनीतिक चाल मानली जात आहे. यामुळं सरकारी बँकांच्या कार्यक्षमतेत वाढ होऊन त्यांच्या आर्थिक ताळेबंदाला बळकटी मिळेल अशी अपेक्षा आहे. या नवीन कंपनीच्या कार्यपद्धती आणि प्रत्यक्षात त्याचे परिणाम कसे होतात हे येणारा काळच सांगेल. मात्र यामुळं भारतीय बँकिंग व्यवस्थेत एक नवीन अध्याय सुरू होत असून कर्ज वसुली प्रक्रियेत मोठे सकारात्मक बदल अपेक्षित आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.